Manoj Jarange Patil यांनी पुन्हा घोषणा करण्यात आलेली आहे. पुन्हा ते मुंबईकडे कूच करणार आहे आणि पुन्हा तोच मुद्दा आरक्षण घेऊन येणार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी पुन्हा ते मुंबईला जाणार आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या वेळेस, मागच्या वेळेस ते मुंबईला गेले ते मात्र मुंबईच्या वेशीवरून ते वापस आलेले होते. मात्र त्यांना आश्वासन मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलं होतं. त्यावेळेस मुख्यमंत्री जे ते एकनाथ शिंदे होते, मात्र ह्यावेळी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहे. नेमकं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत ओबीसी नेते Navnath Waghmare आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, पुन्हा जरांगे पाटलांनी घोषणा करण्यात आली, मी मुंबईकडे जाणार आहे आणि आरक्षण घेऊनच येणार आहे, पुन्हा ते मुंबईकडे कूच करणार आहे आणि मागच्यापेक्षाही मोठ्या ताकदीने हा मोर्चा असणार आहे असं देखील ते सांगण्यात आहे. मात्र त्याच्या सर्वात महत्त्वाची मागणी आहे की ओबीसीतून आरक्षण घेणार.
एकतर जरांगे सध्या समाजाला भावनिक करण्याचं काम करतायत. जरांगेच्या पाठीशी समाज राहिलेला नाही. गेल्या वेळेसपेक्षा जरांगेच्या पाठीशी 5% लोकसुद्धा राहिलेले नाहीत. म्हणून कुठंतरी भावनिक करायचं, एकतर आरक्षण घेऊन येईल किंवा मरल अशी भावना लोकांना, म्हणजे लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न करायचा. दुसरी गोष्ट, मुंबईला जायचं पूर्वीप्रमाणे ते काहीतरी खोके घेऊन वापस येणार. ज्याप्रमाणे वाशीमधून एकनाथ शिंदेकडून खोके घेऊन आले, त्याचप्रमाणे आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सुद्धा खोके मिळवण्याचाच हा जरांगेचा प्रयत्न आहे. जरांगेला मराठा समाजाच्या आरक्षणाशी काही घेणं देणं नाही. जरांगेला स्वतःची प्रसिद्धी, स्वतः मीडियासमोर कसं राहील, स्वतः महाराष्ट्राचा मशिया कसा मी दिसल, यासाठी जरांगेचा केविलवाना प्रयत्न आहे. परंतु जरांगे आता संपलेला आहे, कारण जरांगेला ओबीसीतून आरक्षण द्यायचा हा विषय, ज्या लोकांना ओबीसीमध्ये जाता आलंय त्या 58 लाख बोगस कुणबी नोंदीमार्फत ते गेलेले आहेत, ते सुद्धा येणाऱ्या काळात कोर्टात टिकतील नाही टिकतील. कोर्टामध्ये ओबीसी बांधवांच्या वतीनं, आमच्या वतीनं आदरणीय भुजबळ साहेबांनी याचिका दाखल केली, त्यामध्ये नक्कीच येणाऱ्या काळात ओरिजिनल ओबीसी, खरे ओबीसी हा लढा कोर्टात सुद्धा चालत राहील आणि त्यामधून निष्पन्न होऊन जाईल. परंतु जरांगेचा हा 29 ऑगस्टचा बहाणा म्हणजे फक्त सरकारला वेठीस धरायचं, सरकारला प्रेशराईज करायचं एवढाच प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
बरं, तुम्ही जसं सांगितलं वेठीस पकडण्याचं हे काम करणार आहे, मात्र मराठा समाजामध्ये जर पाहिलं आपण तर केरे पाटलांची एक वेगळी मागणी आहे, ते बी आरक्षणाचीच मागणी करताय, मात्र वेगळ्या पद्धतीने करताय. इकडे जरांगे पाटील ते बी सुद्धा मागणी करतात. केरे पाटलांनी उपोषण सुद्धा काही दिवस केलेलं होतं, मात्र असं वाटतं की दोन गट पडले म्हणून.
दोन गट नाही, अनेक गट आहेत. जरांगेसोबत कोणीही राहिलेलं नाही, कारण की जरांगेला डोकं अजिबात नाही. जरांगे काय मागतो त्याला ते कळत नाही. जरांगेला कुठलाही अभ्यास नाही. कुठं हैदराबाद गॅजेट लावा, कुठं सगळ्या सोयऱ्यांचा GR काढा, म्हणजे ज्या गोष्टी होणारच नाहीत त्या मागणी करायच्या आणि फक्त मीडियासमोर राहायची, वाद ठेवायचा, जाती जातीत भांडणं लावायचे, हे जरांगेचं काम, बाकी काही नाही. खरं तर मराठा समाजामध्ये अनेक विद्वान समाजसेवक आहेत, विद्वान कार्यकर्ते आहेत, त्यांनी अनेक दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मागणी, परंतु हे जरांगे नावाचं सुटुकणं अचानक त्या दगडफेकीमुळं आलं. खरं तर ह्या दगडफेकीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्याची SIT लागली होती, ज्यामध्ये 100पेक्षा जास्त पोलीस प्रशासनातल्या अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर दगडफेकीतून त्यांचे डोके फुटले होते, कोणाचा हात तुटला होता, कोणाचा पाय तुटला होता. याच्यावर जरांगे मुख्य त्या आंदोलनाचा आका असल्यामुळे जरांगेची खरं तर आता मुसक्या आवळण्याची वेळ आली आणि जरांगेचे अनेक सहकारी तडीपारीच्या त्यांच्यावर कारवाई झाल्या. जरांगेचे अनेक सहकारी कोणी जमीन हडप करण्याचं त्यामध्ये सापडतं, जरांगेचे काही सहकारी वाळू माफिया म्हणून सापडतात, कोणी दारू माफिया, कोणी मटका माफिया, कोणी गुटखा माफिया आणि कोणी धमकावण्याचा प्रयत्न, कोणी कुठं अधिकाऱ्यांच्या बायका पळवण्याचा जरांगेच्या सहकार्याचा प्रयत्न. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्याच्या नंतर जरांगेला आता जेलमध्ये जायची भीती वाटायला लागली, म्हणून हे काढलेलं कुठेतरी आंदोलनाचं अस्त्र आहे, परंतु हे अस्त्र बुमरँग झाल्याशिवाय राहणार नाही.
पण तुम्ही आता सांगितलं की जे सहकारी जे तुम्ही आता वाळू माफिया हे सहकारी असं, नेमकं हे आंदोलन भरकटतंय का किंवा हे आंदोलन नेमकं चालवतंय कोण? मग तुम्ही ज्यांचे नाव घेतलं हे चालवताय का जरांगे पाटील चालवताय?
आंदोलन हे फक्त वाळू माफिया, गुटखा माफिया, मटका माफिया, दारू माफिया हे लोक जरांगेचं आंदोलन चालतात, कारण की त्या वाळूमधून पैसा, पैशामधून आंदोलन, आंदोलनामधून प्रेशर आणि प्रेशरमधून सरकारवर दबाव टाकायचा आणि आपल्याला प्रसिद्धी मिळते. ह्या सगळ्या गोष्टीची साखळी तयार झाली. खरं तर माझी देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारमधील सगळ्या मंत्र्यांना कळकळीची विनंती की जरांगे नावाच्या बिंडोक माणसाला तुम्ही त्याची SIT चौकशी जी लावली होती ती का गुंडाळली, ती तात्काळ सुरू केली पाहिजे. आणि जरांगे त्यामध्ये दोषी 100% आहे, कारण जरांगे या सर्व लोकांचा, गुंड लोकांचा काय, तुम्ही बीडमध्ये आता कुठं मुलींची सुद्धा विनयभंग, मुलीवर बलात्कार करण्याची जरांगेच्या सोबत जरांगेच्या ताटात खाणारे लोक, म्हणजे तुम्ही इकडं समाजाचा संघर्ष योद्धा म्हणायचं आणि तुमच्या सहकार्याने कुठं कोणी वाळू विकायची, कोणी विनयभंग करायचे, कोणी लोकांच्या बायका पळवायच्या, कोणी बलात्कार करायचे, कोणी मर्डर करायचे, असे जर सहकारी असतील यांच्या जीवावर जरांगेचं आंदोलन चाललंय, बाकी काही नाही. फक्त जरांगेला ही गाड्या पुरवतात, रसद पुरवतात, जरांगेचा 5-25 गाड्याचा ताफा दिसतो, त्यामुळे मीडियाला तुझा कुठेतरी वेगळं वाटतं आणि मीडियाच्या पुढे जरांगेची हवा ही फक्त हवा जरांगेची पैशाच्या जीवावर आणि गुंडांच्या जीवावर आहे, बाकी काही नाही.
म्हणजे तुम्हाला थेट म्हणायचं का जरांगे पाटलाला बाबा हे त्यांची सहकारी पोहोचवतात म्हणून?
यस, सगळं जरांगेचं आंदोलनाच्या वाळू माफिया, मटका माफियाच्या जीवावर आहे. याची चौकशी झाल्याच्या नंतर दूध का दूध पाणी पाणी होणार आहे, परंतु राज्य सरकार यांची SIT चौकशी लागलेली का गुंडाळी हेच आम्हाला कळत नाही. ती चौकशी त्यांनी पुन्हा सुरू केली पाहिजे. ज्या पोलीस अधिकाऱ्यावर मार खाल्ला ह्या यांच्यामुळं त्या ज्या सहकारी ज्यांनी दगडं फेकलेत, ज्यांनी जाणीवपूर्वक ही दंगल घडवली, ह्या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. ज्याप्रमाणे बीड असेल, बीडमधील हॉटेल जाळण्याचं काम झालं, दुकानं फोडण्याचं काम झालं, अनेक लोकांना मारहाण झाली, हे सगळे गुंड आणि जरांगेनी पाळलेले गुंड आहेत. ह्या लोकांच्या मुसक्या जर आवळल्या ना तर जरांगेची टिवटिव नक्कीच बंद होईल, कारण की जरांगेचा आवाज आता संपत आलेला, थोडं राहिले फक्त. आता कुठतरी ते दिवा विजतानी फडफड करत असतो, त्याप्रमाणे सध्या जरांगे फडफड करतोय. दिवा विजण्याची वेळ आली, जरांगेची जे सहकारी उचलले ना नक्कीच दिवा विझवण्याचं काम जरांगेचं होऊन जाईल.
नक्कीच तुम्ही दिवा फटफट करताय असं देखील म्हणताय तुम्ही. महत्त्वाचा विषय हा आहे की ज्यावेळेस तत्कालीन जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, त्यावेळेस कमी जरांगे पाटील त्यावरती बोलायला कमी टाळायचे, देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जास्त घणाघात ते करत होते. पण आता ह्या वेळेस आता ते पुन्हा मोर्चा करताय, मुंबईला कूच करणार आहे. मात्र आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, हे आंदोलन त्याला जड जाईल का सॉफ्ट जाईल किंवा ते आरक्षण घेऊनच येतील?
हे बघा, आरक्षण कुणालाही देता येत नाही. आरक्षण जे कायद्याप्रमाणे देता आलं असं यापूर्वीच अनेक दिवसापासून हुशार मराठा समाजाने सुद्धा मागितलं, जे देता आलं ते दिलं, परंतु जे देताच येणार नाही ते कधी मिळणार नाही. जरांगेनी फक्त काय बालिश लहान लेकराच्या एखाद्या हट्टासारखं जरांगेचं काम सुरू आहे. एकनाथ शिंदे असले काय आणि कोणी असले काय, आरक्षण देता येणार नाही. आणि त्यातली त्यात आता देवेंद्र फडणवीस CM आहेत, ते अभ्यासू आहेत, ते मला वाटत नाही किंवा ओबीसींच्या वर अन्याय करून जे आरक्षण देताच येत नाही ते आरक्षण देतील असं मला वाटत नाही. एकनाथ शिंदे निव्वळ म्हणजे सातवी नापास असणारा माणूस, गद्दार माणूस, ह्या माणसाने जाती जाती स्वतःची गद्दारी पुसण्यासाठी जरांगेला सपोर्ट केला, जरांगेला रसद दिली आणि जरांगेच्या म्हणण्यानुसार अनेक GR काढण्याचं काम केलं, ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. ते देवेंद्र फडणवीस करणार नाहीत असं मला वाटतं.
बरोबर, मग आता असंच म्हणता येईल ना मग, कारण की जर ते देवेंद्र एकनाथ शिंदेचा माणूस जर म्हणतो, तुम्ही आता जरांगे पाटील म्हणताय, मात्र तुमचे सहकारी जे होते लक्ष्मण हाके हे सुद्धा देवेंद्र फडणवीसची माणसं आहेत असं देखील सांगितलं, असे फोटो सुद्धा व्हायरल झालेले आहेत, असाच आरोप करता तुम्ही?
नाही नाही, असू द्या ना, देवेंद्र फडणवीसांचे जरी ते सहकारी असले परंतु देवेंद्र फडणवीसांनी त्यांना काही रसद दिली की याची काही पुरावे असले पाहिजे. जरांगेला जसं एकनाथ शिंदेनी जे पाहिजे ते GR काढण्याचं काम केलं, परंतु देवेंद्र फडणवीसांनी आमच्या आंदोलनाला कुठला आमच्या मनावर GR काढला? जर आम्ही आमचा सहकारी, मी तर कुणाचाच नाही, परंतु आमचा सहकारी जर देवेंद्र फडणवीसांचा असता तर देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या मनावर काही GR आमच्या ओबीसीच्या बाजूने काढले असते ना. आज ओबीसीच्या लोकांवर, ओबीसीच्या विद्यार्थ्यावर अन्याय होती. सारथीला वेगळा न्याय, महाज्योतीला वेगळा न्याय, महाज्योतीला निधी नाही, सारथीच्या मोठमोठल्या करोडो रुपयाच्या बिल्डिंग उभा राहिल्यात, महाज्योतीला किरायाने जागा घेऊन तिथं ऑफिसेस सुरू येतं. म्हणजे तुम्ही कुठेतरी जात पाहून न्याय देण्याचं काम सुरू आहे. आणि यामध्ये अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं आहे. अजित पवार सुद्धा जात पाहून सर्वांना निधी वाटपाचं काम करतात, स्वतःच्या जातीला लोकांना न्याय द्यायचा. एकतर आज अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठ्यांच्या तरुणाला 10 ते 15 लाख रुपये बिनव्याजी मिळतात आणि ओबीसीमध्ये महाराष्ट्रात 400 पेक्षा जास्त जातीत एकाही घटकाला तुमचं कुठलंही महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ असेल, वसंतराव नाईक असेल, असे अनेक महामंडळ, एकाही महामंडळाला निधी देण्याचं काम या राज्य सरकारकडून होत नाही. जर आम्ही पुन्हा नेत्याचे असतो तर नक्कीच आमच्या म्हणण्यानुसार निधी देण्याचं काम या राज्य सरकारमधल्या मंत्र्यांनी केलं असतं, परंतु आम्ही कोणाचे नाहीत, आम्ही फक्त ओबीसीच आहोत, आम्ही समाजाचं काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्हाला कोणाची रसदीची गरज नाही, आम्हाला कोणाच्या गाड्या घोड्याची गरज नाही, आम्हाला कोणाच्या पाठबळाची गरज नाही. आम्ही आमचा जीव जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ओबीसी समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत.
ओबीसीसाठी काम करणार तुम्ही असं थेट सांगितलंय. थोडंसं राजकीय तुम्हाला मी जरा सामाजिक प्रश्न, हे वेगळा प्रश्न करतो, थोडा वेगळा प्रश्न करतोय. जरांगे पाटील यांचे मामा पण चांगले चर्चेत हा शब्द होता, संदीपान भुमरे सध्याचे खासदार आहे आणि त्यांचं जर पाहिलं तर त्यांचा चालक जो आहे हा एका जमिनी प्रकरणामध्ये सध्या त्यांचा 150 कोटीची जमीन जी आहे या प्रकरणामधून आज इम्तियाज जलील यांनी फरक एक 500 कोटीची घोटाळा हा सगळ्यात समोर आणलेला आहे असं ते त्यांनी सांगितलेलं आहे. या प्रकरणाकडे कसं बघता तुम्ही?
ह्या संदीपान भुमरे हे दारू विकणारे खासदार आहेत. खरं तर संदीपान भुमरे पैशासाठी हापापलेला खासदार, माजी मंत्री, सत्ता किती गोळा करावी ह्या कुठल्या गोष्टीला सुमार नसलेला खासदार आहे. खरं तर या राज्यामध्ये संदीपान भुमरे इतक्या वाईन शॉपसुद्धा कोणाच्या नसतील. म्हणजे वाईन शॉपचे सुद्धा अनेक प्रकरणे आहेत, त्यामध्ये सुद्धा वाईन शॉपमध्ये अर्जंट म्हणजे कमी वेळात त्यांना वाईन शॉप मिळण्याचे सगळे प्रस्ताव पुढे जाण्याचं काम सुद्धा काही लोकांनी बोलून दाखवलंय. म्हणजे संदीपान भुमरेंनी वाईन शॉप काही फुकट मिळाले नाहीत, ह्या सुद्धा पैसे देऊनच लोकांच्या विकत घेतल्या. आणि आज कुठंतरी त्या ड्रायव्हरच्या नावावर कोणी 5 कोटीची संपत्ती, 8-8.5 एकर जमीन ड्रायव्हरच्या नावावर दान केली. मला असा त्या आश्चर्य वाटतं, कोण असा दानशूर यांना मिळाला की ड्रायव्हरच्या नावावर 8.5 एकर 5 कोटीची जमीन संभाजीनगर शहरातली जर देत असेल तर इतकं आश्चर्याची गोष्ट आहे ना. खरं तर ड्रायव्हरचा आणि संदीपान भुमरे यांची नार्कोटेस्ट झाली पाहिजे, कारण त्यांची नार्कोटेस्ट जर झाली तर ती दान दिली का संदीपान भुमरेंनी, कारण की संदीपान भुमरेंचं आणि हैदराबादचं नातं खूप जवळचं आहे, कारण ते बिंडोक Manoj Jarangeचे मामा आहेत. कारण Manoj Jarangeचं हैदराबादचं खूप प्रेम गुतावळी होतं जरांगेचं, Hyderabad gadget, Hyderabad gadget, Hyderabad gadget, कारण की तिकडे त्यांचे काही संपर्क आहेत, त्यातून त्यांनी कुठेतरी दबाव टाकून काही पैसे देऊन ती जमीन बळकावण्याचा संदीपान भुमरेचा प्रयत्न आहे. यामध्ये जरांगेचं सुद्धा संदीपान भुमरेंना सपोर्ट आहे. आणि खरं तर इम्तियाज जलील यामध्ये आरोप करतात, परंतु इम्तियाज जलीलांच्या आरोपांचं मला हास्य येतं, कारण की इम्तियाज जलीलांच्या पक्षाचे अध्यक्ष इम्तियाज जलील यामध्ये आरोप करतात, परंतु इम्तियाज जलीलांच्या आरोपांचं मला हास्य येतं, कारण की इम्तियाज जलीलांच्या पक्षाचे अध्यक्ष जरांगेंना सपोर्ट करतात आणि जरांगेचं हैदराबादचं नातं आहे आणि जरांगेचे हे संदीपान भुमरे मामा आहेत. म्हणजे जलीलांना कुठेतरी त्याच्यात वाटा असायला पाहिजे, वाटेची अपेक्षा असेल म्हणून इम्तियाज जलील त्याच्यामध्ये आरोप करण्याचा प्रयत्न करतायत. इम्तियाज जलीलांना त्याच्यामध्ये निष्पन्न काही करायचं नाही, स्वतःचा वाटा मिळाला की इम्तियाज जलील शांत बसणार. परंतु माझी राज्य सरकारला आणि मुख्यमंत्र्याला कळकळीची विनंती की संदीपान भुमरे आणि त्यांच्या ड्रायव्हरची दोघांची नार्कोटेस्ट करा. ही जमीन त्यांना दान दिली का विकत घेतली का गुंडगिरी करून मिळाली हे त्याच्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी समोर होईल आणि संबंधित लोकांवर कारवाई करता येईल.
संबंधित लोकांवर कारवाई तुम्ही असं म्हणतात, मात्र मग शेवटच्या प्रश्नाकडे वळतो मी तुमच्याकडे. मात्र तुम्ही आहात, तुम्ही एखाद्या जमिनीचा व्यवहार केला असेल किंवा एखाद्या कागदपत्राचा पाठपुरावाही तुम्ही केला असेल, मात्र हा जो व्यवहार जो आहे, हा जमीन जर ही गॅजेट हे जमीन देण्याचं काम, हे करण्याचं काम सगळं जे आहे हे अवघ्या फक्त 22 ते 23 सेकंदामध्ये झालं. एक व्यवहार जो आहे तो फक्त 15 सेकंदामध्ये झाला. आणि सुरीत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर पाहिलं तर ही 15 सेकंदाचा आता असा काही व्यवहार जो आहे हा एवढ्या फास्टमध्ये सरकारी कार्यालयात एवढा व्यवहार होतो, कारण सर्वसामान्यांना 6-6 महिने त्याचा पाठपुरावा करावा तरी होत नाही. मात्र ह्या मंत्र्यांचा खासदारांचा एवढ्या पटकन झालेला आहे हा व्यवहार.
एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये जेवढे मंत्री आहेत हे गुंड प्रवृत्ती आहेत आणि दादागिरी करणारे आहेत. ह्या सगळ्या गोष्टी गुंड वापरून, यंत्रणा वापरून, सत्ता वापरून, पैसा वापरून अवघ्या काही सेकंदात करून घेण्याचं त्यांना कला आलेली, कला अवगत झाली. त्याचप्रमाणे यांनी ते केलंय. त्यामुळं यांची नार्कोटिक्स झाली ना, ते यांनी किती सेकंदात कोणाच्या जीवावर केलंय, कोणाच्या ताकदीत जीवावर केलंय, कोणाच्या पैशाच्या जीवावर केलंय, कोणाच्या गुंडगिरीवर केलंय, हे सगळं निष्पन्न होईल. त्यासाठी यांची दोघांची, ड्रायव्हर आणि संदीपान भुमरे यांची नार्कोटिक्स होणं गरजेचं आहे. खरं तर संदीपान भुमरेची आपल्याला किवी सभागृहात बोलता येत नाही. महाराष्ट्रातील मतदारसंघातील लोकांच्या समस्या मांडताना त्यांना हिंदी बोललेलं कळत नाही, मराठी बोललेलं कळत नाही, इंग्लिश बोललेलं कळत नाही आणि ते सभागृहाचे अध्यक्ष असतील, सभापती असतील, हे काय बोलतात, काय आदेश देतात हे सुद्धा कळत नाही.
पण ते लोकप्रतिनिधी ना,
परंतु जमीन हडपण्याचं यांना बरं कळतंय. यांची चौकशी नक्कीच झाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी अशा लोकांना पाठीशी न घालता जरांगींना सपोर्ट करणाऱ्या ह्या मामाला तात्काळ हा कंस मामा आहे का ओरिजिनल मामा हे पाहण्याचं काम करावं.
निश्चित आपण जर पाहिलं तर कंस मामा आहे की वरील मामा आहे ते तपासण्याचं काम. मात्र ओबीसी नेते जे Navnath Waghmare यांनी स्वतः मागणी करण्यात आलेली की नार्को टेस्ट हे सर्व प्रकरणाची करण्यात यावी, त्यानंतर दूध का दूध आणि पाणी का पाणी हे सगळं समोर येईल, सगळं प्रकरण नेमकं काय आहे, कसा व्यवहार झाला हे सगळं समोर येईल. मात्र आता यावर प्रशासन कशा पद्धतीने निर्णय घेतं किंवा याच्यावर मुख्यमंत्री कशा पद्धतीनं पाहतात या सगळ्या एकंदरीत प्रकरणाकडे, हे देखील पाहणं तेवढं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मी न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.